डहाणूच्या अदानी पॉवर स्टेशनमधून निघणाऱ्या राखेची अवजड वाहनांमार्फत केली जाणारी वाहतूक आगवन ग्रामपंचायतचे सरपंच आणि सदस्यांनी रोखून धरली होती. या गावात जाणारा मुख्य रस्ता सोळा टन क्षमतेचा असताना देखील या मार्गावरून चाळीसपेक्षा अधिक टनची वाहतूक केली जात असल्याने ग्रामपंचायत सदस्यांनी आक्रमक होत ही वाहतूक रोखली होती. दिवसाला या मार्गावरून शंभरपेक्षा अधिक अवजड वाहन जात असून यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तर नियमात बसणारी वाहतूक करण्यास आमचा विरोध नाही, मात्र धोकादायक पद्धतीने वाहतूक होत असल्याने गावातील नागरिकांच्या जीवालाही धोका असल्याचा आरोप यावेळी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांकडून करण्यात आला आहे. तर याबाबत आमच्याकडे पत्रव्यवहार झाला असून लवकरच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करणार असल्याची माहिती डहाणूचे तहसीलदार अभिजित देशमुख यांनी दिली आहे.
आमची सर एकच मागणी आहे की ह्या ज्या गाड्या जातात या ओव्हरलोड गाड्या आहे. आमच्या रस्त्याची पंधरा ते वीस टनाचा रस्ता आहे, याच्यावरनं लगभग तरी चाळीस पन्नास टनाची वाहतूक होते. आम्ही कंपनीला वारंवार सांगतो की तुम्ही नियमात राहून ना गाड्या काढा. आमच्या पुढे गेल्यावर रस्ता आहे, लगतीने एकदम घर जवळ जवळ आहे, कधी पण तिथे अपघात होऊ शकतो. आज ती गाडी समोरची गाडी आल्यावर आमची दुसरी फोर व्हीलर पण पास नाही होत. तर आम्हाला एवढंच आहे, ह्या सोळा टनाच्या अठरा टनाच्या गाड्या आमच्या रोडवर नको, आम्हाला दहा टायरच्या गाड्या चालवा इथून, त्या पण खाली वीस टनच्या. आमची हीच मागणी आहे त्यांच्याकडून. बाकी कंपनीला आम्हाला काहीच नाही, आम्ही फुल त्यांना सपोर्ट करायला तयार आहे.
काय पत्रव्यवहार वगैरे या संदर्भात केलेला आहे का आणि प्रशासनाकडून पोलीस असतील किंवा मग आरटीओ असेल यांनी आतापर्यंत काय कारवाई केली आहे?
आम्ही आता सध्या तरी तहसील साहेबाला आम्ही एक लेटर दिलेला आहे, एक डहाणू पोलीस स्टेशनला दिलेला आहे, एक आमदार साहेब निकोले साहेबांना पण दिलेला आहे, एक अदानी कंपनीला दिलेला आहे, एक आरटीओला दिला आहे, एक एसपी साहेबाला पण दिलेला आहे. पण तिथून काय अजूनपर्यंत ही नाही. काल आमची मीटिंग तहसील साहेबांनी लावलेली होती, पण ती काहीच कारणानं रद्द झाली.
अ, ग्रामपंचायतकडून असा ठराव घेण्यात आलाय की या ठिकाणी काटा उभारण्यात यावा असं काही अ, आहे का?
आहे आहे आमची मासिक सभामध्ये आम्ही प्रोसिडिंगला घेतलेला आहे ठराव, काय काय आम्ही काटा टाकणार आमच्या गावच्या रस्त्याला.
काय ठराव? मग त्याला अदानी विरोध करते का?
अदानीचा असा काही विरोध नाही, कारण काय हे ऐकत नाही आमचं. आम्हाला गावकऱ्याला एकदम म्हणजे खालती समजतात की हे आदिवासी लोक काय करून घेणार असे समजतात ते आम्हाला.
अ, या संदर्भात सकाळीच अ, डहाणूचे पोलीस निरीक्षक यांनी माझ्या फोन करून माझी कल्पना दिली की अशी अशी घटना ग- चालू आहे म्हणून तिथं. तर त्या अनुषंगाने एक, अ, आगवण सरपंच आणि तिथले सदस्य व ग्रामस्थांनी आमच्याकडे अर्ज मागच्या आठवड्यात दाखल केला होता. त्याच्या अनुषंगाने अ, बैठक आम्ही काल आयोजित केलेली होती, परंतु निवडणूक कामाच्या दुसऱ्या आता इतर बैठकी असल्यामुळे सदरची बैठक घेता नाही आली. अ, तरी त्याच्यामध्ये पुनश्च एकदा सर्वांची बैठक घेऊन तिथे काय नक्की त्यांचे प्रश्न आहेत, मुद्दे आहेत, त्याच्या अनुषंगाने सखोल चर्चा करून त्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केला जाईल.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.